जयसिंगपुरात ऑक्सिजन चोवीस मेडिकलमध्ये जबरी चोरी, पोलिसांनी पाठलाग करून दोघांना केलं जेरबंद. चौसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त. जयसिंगपूर येथे गुरुवारी मध्यरात्री एस टी स्टँडच्या मागे असलेले ऑक्सिजन चोवीस मेडिकलमध्ये चोरटे चोरी करून पळून जात असताना प्रसंगावधान राखून फिर्यादी आशिष आदगोंडा पाटील राहणार जयसिंगपूर यांनी जयसिंगपूर पोलीस यांना माहिती दिल्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी संशयित आरोपी मोटरसायकलवर बसून पळून जात असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या घटनेची फिर्याद आशिष आदगोंडा पाटील यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे.
गुरुवारी मध्यरात्री दीड ते अडीच वाजण्याच्या सुमारास जयसिंगपूर बसस्थानकाच्या मागे असलेल्या ऑक्सिजन चोवीस मेडिकलमध्ये दोन तरुण आईस्क्रीम घेण्याच्या कारणावरून मेडिकलमध्ये प्रवेश केला. थोडा वेळ थांबून मेडिकलचं शटर बंद करून आशिष पाटील व त्यांच्या वडिलांना शिवीगाळ करत धमकी दिली. मेडिकलमध्ये असलेले दोन हजार सातशे सत्त्याण्णव रुपयांचं साहित्य व आशिष पाटील यांच्या खिशातील बावीस हजार पन्नास रुपये जबरदस्तीनं हिसकावून घेतले. यावेळी आशिष पाटील व त्यांचे वडील यांनी दोन्ही आरोपींना प्रतिकार करत असताना पाटील व त्यांच्या वडिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. प्रसंगावधान राखत आशिष पाटील यांनी अर्धवट शटर उघडून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात जाऊन पूर्ण माहिती दिली. यावेळी तात्काळ विलंब न लावता पोलीस कॉन्स्टेबल वैभव सूर्यवंशी व होमगार्ड सोहित सिंग यांनी दोन्ही आरोपी मोटरसायकलवरून भरधाव वेगाने जात असताना पाठलाग करून ताब्यात घेऊन चौकशी केली असता चोवीस हजार आठशे चौऱ्याहत्तरचे मेडिकलमधील साहित्य व संशयित आरोपी यांच्याकडील चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असे एकूण चौसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्यांची नावे विचारली असता सौरभ परीट वय वर्ष चोवीस, महावीर नगर, इनाम धामणी रोड, सांगली, सध्या राहणार विश्रामबाग, ऐंशी फुटी रोड, सांगली. ओमकार लाला कॉमन ओमकार लाला कॉलम वय वर्ष पंचवीस, राहणार समाज मंदिर जवळ आंबेडकर कॉलनी, इनाम धामणी, तालुका मिरज असं सांगितलं. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.